योगेश आंबावले, आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. जसे की मी बोललो, इथे सर्वांनी डिवायडर टाकून रस्ते बंद करण्यात आलेले सर्व वाहनांसाठी. आणि आता सध्या या गाडीला इथे एकही गाडी दिसत नाही आहे, तुम्ही पाहू शकता. हां, बाईक एकात दोन अधूनमधून येईल, परंतु मोठ्या गाड्या अजिबात नाही आहे. त्यामुळे जर का कोणी चुकून इथे प्रवास करण्याचा प्रयत्न करत असेल तर कृपया करून या मार्गाने येण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही हा पाहू शकता, हा जो बोर्ड आहे हा यांना नवीन बसवावा लागेल, कारण इथे पथकर दर प्रति किलोमीटर जो लिहिलेला आहे तो एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतचाच आहे. हा बघा, हा जो मार्ग आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे आणि बाजूला पूर्णपणे वाहतूक बंद झालेली आहे. तो बघा एक जो डंपर येते तो दे आपला समृद्धी महामार्ग. आणि मला वाटतं मी दहा बारा दिवसानंतर आलेलो आहे, तब्येत ठीक नसल्यामुळे मी अपडेट देत नव्हतो. आणि इथे तुम्ही पाहू शकता दहा बारा दिवसापूर्वी इथे खांब नव्हते लावलेले, लाईटचे विजेचे खांब जे आता दिसत आहेत, विजेचे खांब देखील आता इथे लावलेले आहेत. म्हणजे शासनाचा जो लवकरात लवकर हा समृद्धी महामार्ग चालू करण्याचा जो विचार आहे तो कदाचित लवकर अस्तित्व आहे, कारण इथे जी विजेची खांब लावण्यात आलेले नव्हते ते आत्ता लावण्यात आलेले आहेत. आणि कालपासून पूर्ण वाहतूक बंद केलेली आहे टोल नाक्याच्या इथून समृद्धी महामार्गावर येणारी जाणारी, कारण अपघाताचे खूप चान्सेस होते. असो आता आपण इथे पुढे जाऊन पाहूयात की पुढे काय याचा अपडेट येते. नमस्कार, योगेश आंबावले, आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. जसे की मी बोललो, इथे सर्वांनी डिवायडर टाकून रस्ते बंद करण्यात आलेले सर्व वाहनांसाठी. त्यातला तुम्हाला मी हा दाखवतो. हा बघा, इथे तुम्हाला दिसत असेल हा रस्ता बंद केला. हा जो खालतून बदलापूर कर्जत मार्ग येणारा होता टिटवाळ्यावर, ते इथनं एंट्री घ्यायचे, त्यांच्या देखील रस्ता बंद करण्यात आलेला आहे. तसे इथे पुढे देखील रस्ता बंद करण्यात आलेला आहे, डिवायडर टाकलेले, त्या बाजूला देखील टाकलेले आहेत. आपण तिथे पण जाऊन पाहूयात. हा एकमेव रस्ता आहे जिथनं आपण आलेलो आहोत, हा देखील बंद होईल आता काही वेळात. चला आपण अजून जरा पुढे जाऊन पाहूयात. हे बघा, इथून पूर्ण तुम्हाला पूर्ण रस्ता इनकमिंग आउटगोईंग दोन्ही बंद केले दिस दिसत, मध्ये डिवायडर टाकलेले आहेत. तरी काय जणांनी हे बाजूचे डिवायडर आहेत ना ते ओपन केलेले आहेत. कदाचित या जे काम चालू आहे यांच्याच गाड्यांसाठी आहेत का इतर कोणी केले तर माहीत नाही. तिकडचा जो रस्ता तो पूर्णपणे बंद आहे. आणि इकडून म्हणजे आता गाड्या तर दिसत नाहीत कुठे, नाही तर एरवी भरपूर गाड्या इथे येत जात असतात. बाईक्स बोला, टू व्हीलर, फोर व्हीलर सर्व बंद करण्यात आलेले आहेत. हा इथला रस्ता तरी पण बायकर्स काही येत आहेत जात आहेत. आपण पुढे जाऊया अजून. टोल नाक्यावरनं पूर्णपणे बंद वाटतं, तिथे देखील बघून येऊयात. हे पहा, हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग amane येथील toll plaza. आणि जसे की हा toll plaza आणि याच्या थोडासा अलीकडे इथे बोर्ड देखील लावण्यात आलेले होते, किती टोल पडेल किती नाही ते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आज गाड्या दिसत नाहीत, कारण कालपासून इथनं पूर्णपणे वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. डिवायडर टाकलेले आहेत बऱ्याच ठिकाणी, जिथनं येणं जाणं बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एरवी या पे वेळेस किंवा याच्यानंतर देखील दिवसभरात अनेक फोर व्हीलर्स, ट्रक, टेम्पो वगैरे अशा बऱ्याच गाड्या जात येत असतात. आणि आता सध्या या गाडीला इथे एकही गाडी दिसत नाही आहे, तुम्ही पाहू शकता. हां, बाईक्स एकात दोन अधूनमधून येईल, परंतु मोठ्या गाड्या अजिबात नाही आहे. त्यामुळे जर का कोणी चुकून इथे प्रवास करण्याचा प्रयत्न करत असेल तर कृपया करून या मार्गाने येण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही मुंबई नाशिक महामार्गाने इगतपुरी इथनं जो वळण आहे तिथनंच जाऊ शकता, कारण तुम्ही इतक्या लांब इथे येणार आणि इथे पुन्हा तुम्हाला बंद दिसला का इतका फेरा तुमचा परत होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, एक माहिती जी महत्त्वाची आहे की बाबा आता बंद झालेला आहे हा रस्ता पूर्णपणे, या रस्त्यावर गाड्या पूर्ण थांबवल्या गेलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्याला जी समृद्धी महामार्गाचे लेटेस्ट अपडेट नेहमी नेहमीच आपल्याला ह्या आपली मराठीवर मिळत असायचे. आपल्या साधारणतः वीस एक दिवसापूर्वी किंवा महिन्याभरापूर्वी आपण इथना व्हिडिओ केला होता, ज्यात आपण सांगितलं होतं की हा रस्ता लवकर चालू होऊ शकत नाही, कारण या बाजूला विजेचे खांब लावलेले नव्हते. फक्त हा जो आपण मुंबईकडे जाणारा रस्ता याच्यातच लावण्यात आलेले. परंतु आता हा जो रस्ता जो मुंबईकडून आपल्याला जावा लागतो त्या र रस्त्यावर जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर विजेचे खांब लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे जी सरकारची शासनाची घाई चालू आहे हा समृद्धी महामार्ग लवकर चालू करण्याची, ते कुठेतरी नक्कीच मला असं वाटतं की त्यांचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी होईल. लवकरात लवकर महामार्ग हा चालू होण्याचा आपण आशा ठेवूयात. आपल्याकडे दुसरा पर्याय आहे, सरकार जेव्हा मनात येईल तेव्हा चालू करेल, परंतु कामे जे बहुतांश झालेली आहे आणि इथे बोर्ड लावलेले आहेत जो आपला टोल भरावा लागतो त्याचे, पण टोल जो भरावा लागतो त्या टोलचा बोर्ड जो आहे ना तो खूप जुना आहे आणि त्या टोलवर जे रेट दिले आहे तो या महिन्याच्या एप्रिल पंचवीस एकतीसपर्यंतचा टोल आहे, तर तो बोर्ड त्यांना बदलावा लागेल जरा चालू करण्यापूर्वी. हा बघा, हाच तो बोर्ड ज्यावर कुठल्या वाहनांना किती टोल लागेल असं लिहिलेलं आहे. तर तुम्ही हा पाहू शकता, हा जो बोर्ड आहे हा यांना नवीन बसवावा लागेल, कारण इथे पथकर दर प्रति किलोमीटर जो लिहिलेला आहे तो एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतचाच आहे आणि आता जो महिना चालू आहे तो एप्रिल चालू आहे, म्हणजे गेल्या महिन्याचा ऑलरेडी हा जी डेट आहे ही एक संपलेली आहे. त्यामुळे हा इतका जो यांनी कटाटोप केला आहे तो बोर्ड नवीन लागेल का तेवढा हिस्सा नवीन लागेल माहीत नाही, परंतु एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतचा हा जो रेट आहे, हा जो दर आहे तो इथे लावण्यात आलेला होता आणि आता मार्च संपू जो संपलेला आहे आणि एप्रिल महिना सुरू आहे. हा इथे आपला toll plaza आणि इथून आपला आपण मुंबईहून येणार तो रस्ता, याच्या देखील तुम्हाला पाहू शकता ते विजेचे खांब लावलेले आहेत. म्हणजे जे काय असेल तुम्ही अंदाज लावू शकता केव्हा चालू करतील केव्हा नाही ते.
Delhi Mumbai expressway, Delhi Mumbai एक्सप्रेसवेवर जो मुंबई नाशिक महामार्ग आहे त्याचं काम सुरू आहे. ते पाहू शकता इथे गर्डर टाकण्यात आलेले आहेत आणि काय टाकत घेतलेले आहेत. ही सर्व खटाटोप, हा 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 काय जबरदस्त सूर्य असतं. ही सर्व खटाटोप समृद्धी महामार्ग लवकरात लवकर सुरू व्हावा म्हणून. अशा प्रकारे आपण वडपे इथे आलेलो आहोत. समोर जी ब्रिज दिसत आहे, ब्रिजचं काम चालू आहे. ते वडपे ते माजीवाडे जे आटपत्रीकरणाचे काम सुरू आहे त्या अनुषंगाने हा काम आहे, इथनं सुरू होणार आहे माजीवाड्यापर्यंत आणि ते ब्रिजचं काम सुरू आहे. सरळ घ्या मुंबई ठाणे आणि आपण तिथनं वळण घेतोय तो जुना आग्रा रोड भिवंडीत जाणार.